नमस्कार मित्रांनो, मी कोकणी पुणेकर Suhas Kangane, तुमचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत. आज आपण आलो आहे कोकणात. आज गणपती आणायला चाललो आहे, हर्षला घेऊन चाललो आहे. सकाळपासून पाऊस चालू झाला आहे भरपूर. इकडे खाली घर आहे आपलं, हे मंदिराच्या इथून चाललोय वरती. पप्पा आहेत पुढे, काका पण येत आहेत, विठ्ठल काका. टेकू नको ना बाळा, छत्रीला कसं टेकतो तू? हा, पकडणार कसं मी तुला? तुला उचलून घेतले, हातात छत्री पकडले, कसं करणार आपण? हो अगो, चला गणपती आणायला. आई बघ,
कोण आहे?
आई आहे ती बघ, आई खाली ती बघ, दिसली काय? दिसली? ती बघ तिकडे, दिसली काय?
कोण आहे?
अरे कोण? हम्मा आहे, हम्मा हम्मा. नाही, चला चला म्हणा गणपतीला, गणपती आणायला चला.
चला चला चला.
गणपती बाप्पा आणायला चला सगळ्यांनी, आम्ही चाललोय. बोल बोल, चला सर्वांनी. पाऊस काय थांबे ना. गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया.
बसू आधी. गणपती बाप्पा
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया.
अगं, पाठाच्या बाहेर गणपती जातोय.
असं काढते का पिशवी?
इकडून काढू नाही आरती करायला खाली लाव.
खाली पायाला लाव माझ्या. गणपती बाप्पा.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा. असं आतमध्ये घेताना घे, हं? गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, गणपती बाप्पा.